जे आपले स्वस्त फळ आहेत ते केळी आणि संत्र असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिबिरामध्ये सुद्धा सांगितलं की मोड धान्य आणि दही यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं, त्यामुळे जेवणात मोड धान्य आणि दह्याचा समावेश थोड्या प्रमाणात का होईना तो वाढवावा असे सांगितले. आणि पालक, बीटरूट, बटाटे यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं असं सांगितलेलं आहे. बातमीच्या आधारे गाजर आणि बीटरूट तसंच लाल माठसुद्धा यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं असं दिसतं. किंवा ज्याला आपण चक्री म्हणतो त्यामध्ये व्हिटॅमिन B12 असतं असंही नमूद केलेलं आहे. साठी बीटरूटचं या ठिकाणी कौतुक केलेलं दिसतं. करता संत्र्याचं इथं प्रशंसा केलेली आहे. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन बी आणि सी असतं. आंब्यामध्ये व्हिटॅमिन बी असते असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे.